नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
आठ लाख चाळीस हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे एकोणसाठ मोबाईल हँडसेट जप्त करून मूळ मालकांना परत. इस्लामपूर पोलीस स्टेशनची कामगिरी. इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत गर्दीच्या ठिकाणाहून नागरिकांचे मोबाईल गहाळ झाल्याबाबत इस्लामपूर पोलीस ठाणेस मोबाईल गहाळ मालमत्ता नोंदी करण्यात आल्या होत्या. इस्लामपूर शहर हे सांगली जिल्ह्यातील व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून दररोज नोकरी, शिक्षण तसेच बाजारामध्ये नागरिक येत असतात. त्यावेळी प्रवास, बाजारपेठ, बसस्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक आहे. पोलीस निरीक्षक माननीय संजय हारुगडे व त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून तसेच बाहेरच्या राज्यातून एकूण एकोणसाठ मोबाईल हँडसेट तब्बल आठ लाख चाळीस हजार रुपये किमतीचे शोध घेऊन त्यांचे मूळ मालकास परत केले आहेत. त्यामुळे मोबाईल परत मिळाले. मोबाईल धारकांकडून इस्लामपूर पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केले जात आहे. मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर.